जय जिजाऊ. मी इंदू गायकवाड, हिरकणी बुरुज माझं साम्राज्य या बुरुजावर आपलं स्वागत करते. आजचा वेगळा विषय आहे, मोठी मुलं म्हणजे कॉलेजची मुलं ही आपल्या आईवडिलांना कॉलेजमध्ये आणायला किंवा काही कार्यक्रमाला, समारंभाला आणायला त्यांना लाज वाटते, आईवडिलांची लाज वाटते. तर त्याची कारणं पण अशी अनेक आहेत आणि अनुभवायला अशी आजूबाजूला ती मिळाली तेव्हा हा विषय लक्षात आला की असं सुद्धा मुलांना आपल्या आईवडिलांविषयी वाटत असतं. आता आपण काय करतो, मुलांकडे फक्त अभ्यास, शिस्त, त्यांचे संस्कार, वागणं, बोलणं, कसं काय वातावरणामध्ये ते राहतायत करतात याचा आपण जनरली अभ्यास करत असतो किंवा विचार करत असतो आणि आपल्याला जे दिसत असतं त्यावरती आपण बोलत असतो. परंतु जेव्हा काही अशी घटना घडते किंवा असं विशिष्ट काही कारण घडतं तर त्यावेळेला आपल्याला हे असे समाजामध्ये अनुभव येतात या मोठ्या मुलांच्या बाबतीमध्ये, कॉलेजच्या विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये. तर आता हे कॉलेजचे विद्यार्थी जे आहेत हे जास्त करून पालकांना कॉलेजमध्ये आणत नाहीत. तर त्याच्यामागं कसं असतं की पहिली ते दहावीपर्यंत त्यांचं जे शिक्षण झालेलं असतं तर ते एका थोडंसं असं बंदिस्त वातावरणामध्ये आणि नियमामध्ये असतं. पालकांना कधी पण शाळेमध्ये यायला अशी काही खास परमिशन घ्यावी लागत नाही. जेव्हा वाटेल तेव्हा ते येतात किंवा शिक्षकांना भेटू शकतात, विचारपूस करू शकतात. आणि त्यांना एक मूल आपलं लहान आहे म्हणजे दहावीपर्यंत तसं ते लहानच असतं आईवडिलांसाठी आणि ती जास्त जबाबदारी त्या दहावीपर्यंत आईवडिलांवरती जास्त असते. म्हणजे त्याच्यावरती लक्ष हे बारीक ठेवावं लागतं त्या वयापर्यंत आणि दहावीपर्यंत. म्हणून ते जास्तीत जास्त आपल्याशी, शाळेशी कनेक्ट असतात. आणि मुलांना पण ते माहीत असतं की आई वडील आपल्याला काय आता आपली सुटका नाही आहे, ते कधीही येऊ जाऊ शकतात. आपण त्यांना म्हणू नाही शकत की तुम्ही येऊ नका, टीचरला भेटू नका, माझं काही विचारपूस करू नका, असं त्यांना माहीत नसतं. तर ते त्यांनी पण ते त्यांच्या अंगवळणी पडलेलं असतं की आपल्याला आईवडिलांच्या शिवाय काही सुटका नाही आहे आता. तर कॉलेजला आल्यावरती काय होतं, त्यांना कॉलेजला आल्यानंतर ते बंधन बाजूला होतं. म्हणजे जी शिस्त, नियम जे असतात, अटी शर्ती लागू असतात दहावीपर्यंत, ते कॉलेजला आल्यानंतर नसतं. युनिफॉर्म नसतो, सिव्हिल ड्रेस असतो. त्यानंतर तुम्हाला बऱ्यापैकी फ्रीडम मिळतं. आईवडिलांची तेवढीशी तिथं चौकशी होत नाही, कारण आईवडिलांना वाटतं की आपला आता मुलगा मुलगी मोठी झालेली आहे, त्यांना थोडी समज आलेली आहे.
त्यामुळे ते सुद्धा थोडंसं दुर्लक्ष करतात त्या गोष्टीकडं आणि ते संपूर्ण जबाबदारी घ्यायला आता सक्षम आहेत, की त्यांना आता येण्या-जाण्याची काही काळजी नाही, की कसे येतील जातील त्याचं काही त्यांना काळजी नसते, की आता बऱ्यापैकी मोठी झालेली आहे. परत त्यांना अभ्यासातलं पण कळतंय, वय पण थोडं वाढलेलं आहे, समज आलेली आहे. तर असा एक समज आई-वडील मुलांबद्दल करून घेतात. त्यामुळे ते तेवढीशी मुलांची काळजी करत नाहीत आणि त्यामुळं यांना काय वाटतं, की आता आपण मोठे झालेलो आहोत. आता आई-वडिलांपेक्षा आपण थोडं जास्त पण आता शिक्षण घेत आहोत, जास्त शिकत आहोत. आई-वडील आपले कमी शिकलेले आहेत आणि मग जास्ती करून आई-वडील असे जे असतात, म्हणजे जे कमी शिकलेले असतात, अशिक्षित असतात किंवा खेडेगावातून आलेले असतात किंवा त्या वातावरणामधले असतात, तर मग त्यांच्या बाबतीमध्ये असे प्रकार जास्त होत असतात. सुशिक्षित वर्ग आणि शहरी वर्ग थोडा या बाबतीमध्ये जास्ती जरा माहितीतला असतो आणि मुलांच्या शाळेशी, शिक्षणाशी जरा जास्त कनेक्ट असतो. त्यामुळं त्यांची मुलं सहसा दबकून असतात आणि ते तेवढं आईवडिलांना लगेचच फसवायला जात नाही, कारण त्यांना सगळी रियालिटी माहीत असते. तर ह्या बाबतीमध्ये कसं होतं, आता एक माझ्या लक्षात आलेली एक सर्वसाधारण 5 कारणं मला, कारणं म्हणून अनुभव असे आहेत. तर की पहिलं म्हणजे कसं असतं, या मुलांना म्हणजे आईवडिलांना जे कॉलेजमध्ये बोलवत नाहीत किंवा कुठल्या समारंभाला, कुठल्या कार्यक्रमांना बोलवत नाही, तर त्याच्यामागची मला काही कारणं अशी आढळून आलेली आहे की त्यांचा समज कसा असतो की आता आपले आईवडील एक तर दिसायला सुंदर नाही आहेत, शारीरिक काही व्यंग आहे, परत त्यांचं दिसणं, रंगरूप वगैरे थोडंसं असं कुरूपतेकडे झुकणारं असं आहे, की मग त्यांना त्याची आपल्या स्वतःच्याच आईवडिलांची लाज वाटते, की त्यांनी मग कॉलेजमध्ये आल्यानंतर आपल्याकडं आजूबाजूचे आपले मित्रमैत्रिणी कसे बघतील, आजूबाजूचे लोक कसे बघतील. तर असं त्यांचा एक थोडासा आईवडिलांच्या बाबतीमध्ये दृष्टिकोन झालेला असतो. म्हणजे ते तसं थोडासा त्यांना त्या गोष्टीचा न्यूनगंड वाटतो किंवा काही, परंतु थोडंसं कुठंतरी त्यांना त्या आईवडिलांच्या कुरूपतेबद्दल एक संशय निर्माण होतो, असुरक्षितता वाटते की त्यांची इमेज कुठेतरी खराब होईल. दुसरं असं की आईवडील अशिक्षित असतात, त्यांचं जास्त शिक्षण झालेलं नसतं, त्यामुळं त्यांना तेवढं बोलता चालता येत नाही व्यवस्थित, की त्या वातावरणात आल्यानंतर बोलायचं कसं काय. तर त्यांचं शिक्षण झालेलं नसल्यामुळं किंवा कमी शिक्षण झाल्यामुळं त्यांना ती तेवढी समज नाही असा यांचा एक समज होऊन जातो मुलांचा, म्हणूनही ते बोलवत नाही. त्यानंतर तिसरं म्हणजे की आपल्या आईवडिलांचं राहणीमान. आता गरीब परिस्थिती असेल तर आईवडिलांचं राहणीमान खूप साधं सिंपल असतं, व्यवस्थित कपडे वगैरे व्यवस्थित नसतात आणि त्यांचं व्यक्तिमत्व असं वेगळं असतं एकदम. तर त्यामुळे त्यांना त्या गोष्टीची लाज वाटत असते आईवडिलांची. परत चौथं कारण असं आहे की जर आईवडील आले आपल्या कॉलेजमध्ये तर आपल्याला आपल्या कंप्लेंट्स ते माहीत करून घेतील की आपण इथं करतोय काय, आपले कारनामे काय आहेत, आपण इथं कसं वागतोय, कसे कसे शिक्षकांना त्रास देतोय, आपण अभ्यास करत नाही, कसे इतर मुला मुलींना कसं बिघडवतोय, इथे एक बेशिस्तपणाने आपण वागतोय, तर हे कळू नये आईवडिलांना आपल्याला, म्हणूनही ते आईवडिलांना तिथं आणायचं टाळत असतात. त्यानंतर एक कारण पाचवं असं आलं की त्यांना असं सुरक्षितता पाहिजे असते. सुरक्षितता म्हणजे स्वातंत्र्य पाहिजे असतं, फ्रीडम पाहिजे असतं, की आम्हाला कुठलं बंधन नको आहे, आमचं काही कळता कामा नये तुम्हाला, आम्ही जसं वागू जसं करू ती पूर्व दिशा, म्हणजे आमच्या स्वातंत्र्यावर गदा नाही आली पाहिजे. त्यांनी येऊन आमची चौकशी करायची म्हणजे काय, आता काय आम्ही लहान आहे का, आता आम्ही मोठे झालेलो आहोत, तर आम्ही आमचे निर्णय घेऊ शकतो, आम्ही आमची चॉईस करू शकतो. त्यामुळं आम्हाला आता बंधन नको आहे, आम्हाला फ्रीडम पाहिजे, आम्हाला कधीही कुठं जायला यायला कुणाची परमिशन घ्यायला नको, कुणाला विचारायला नको, कुठल्या शिक्षकांशी चर्चा विनिमय करायला नको. तर आम्हाला एक जसं दहावीपर्यंत बंदिस्त आयुष्य काढलेलं असतं तसं कॉलेजला आम्हाला नको असतं, म्हणून स्वातंत्र्य पाहिजे असतं. आणि त्याचा आम्ही कुठं काय करतोय, काय कसं करतोय, तर हे याचा फॉलोअप आईवडिलांनी घेतला नाही पाहिजे, म्हणून त्यांना तिथपर्यंत पोचूच द्यायचं नाही, म्हणजे त्यांना तिथं कुठल्याही गोष्टीसाठी आमंत्रित करायचं नाही. तर अशा या 5 कारणं मला लक्षात आली त्यांच्या वागण्यावरून, बोलण्यावरून, आणि असं अनुभव पण आला या गोष्टींचा की या कारणांमुळं सुद्धा मुलं आपल्या आईवडिलांना आणायला मागत नाही. मग आता याचं अभ्यासाशी काय संबंध आहे? आता या गोष्टींचा जे आहे ना, ही 5 कारणं जी आपण बघितली तर ती अभ्यासाशी निगडीत नाही आहे, याचा अभ्यासाशी काही संबंध नाही, याचा संबंध मानसिकतेशी. तर ह्या मुलांची मानसिकता याला कारणीभूत आहे. आता ही मानसिकता कशी तयार होत असेल यांची, की आता कुरूपतेबद्दल म्हणा किंवा त्यांच्या शिक्षणाबद्दल म्हणा किंवा त्यांनी आपल्यावर कुठला दबाव नाही आणला पाहिजे, आपल्याला स्वातंत्र्य दिलं पाहिजे, तर हे सगळं त्यांच्या मानसिकतेशी कसं काय मिळतं जुळतं? तर याचा एक असा पण आपण एक विचार करू शकतो की ते कसं दहावीपर्यंत वय लहान असतं आणि लहान वयामध्ये त्यांनी ह्या गोष्टी कन्सिडर केलेल्या असतात की हे असं असतं. परंतु जेव्हा ते कॉलेजला येतात आणि तिथून पुढचं शिक्षण त्यांचं सुरू होतं तेव्हा ते आजूबाजूचा बदल पाहतात, तो स्वीकारतात आणि ते त्यांना त्या नव्या बदलासह स्वीकारतात. आता मग नव्या बदल काय होतो, तर नवे मित्रमैत्रिणी होतात, मोठं हायफाय कॉलेज मिळतं, पुन्हा स्वातंत्र्य मिळतं, पैसे मिळतात, आईवडील कष्ट करतात पण मुलांना कॉलेजचं शिक्षण चांगलं दर्जेदार मिळावं, चांगलं आमच्यापेक्षा मुलं जास्त शिकता येते, आपलं नाव कमवता येते, उद्या चांगले नोकरी पाणी करतील, आमच्यासारखी मोलमजुरी करणार नाहीत, कुठं तर भाजीची गाडी ओढणार नाही, रोज स्वयंपाक पाण्याला जाणार नाही, धुण्या भांड्याची कामं करायला मोलमजुरीला आई जाणार नाही. तर मग हे असं आम्ही जे भोगतोय, आम्ही जे करतोय ते आमच्या मुलांना बाळांना नको आहे, आमच्या मुला-मुलींना नको आहेत का मग तसं करायला. म्हणून आई-वडील बिचारे काय करतात, जास्तीचे कष्ट करतात, त्यांच्यासाठी मेहनत घेतात आणि ते जास्तीचे पैसे ते त्या मुलांना खर्च करतात. त्यांना कपडा-लत्ता चांगला देणार, खायला प्यायला चांगलं देणार आणि त्यांना जायला येण्याला प्रवासाला गाडी घेऊन देणार, स्वतः हाल करणार, परंतु मुलांची सगळी व्यवस्था करून देणार. आणि मग मुलं त्याचं काय करतात, मुलांना हे सगळं मिळतं आणि ते मिळाल्यानंतर मग त्यांना आणि जास्तीची हाव सुरू होते आणि जास्तीचं वातावरण आजूबाजूचं ते त्यांना भुलवतं. म्हणजे वरली या रंगासे भुलतात ही मुलं-मुली आणि मग ते आपल्या आईवडिलांना कमी पाहतात, आपल्यापेक्षा कमी शिक्षित, आपल्यापेक्षा गरीब आणि इतर इतर जे समाजातल्या आजूबाजूचे जे मित्रमंडळी आहेत त्यांचे आईवडील कसे, आपले आईवडील कसे, याचं कम्पेअर करायला लागतात, तुलना करायला लागतात आणि ही तुलना त्यांना ही मानसिकता निर्माण करते. खरं तर असं वाटू शकतं, मला असं थोडंसं वाटतं की अशी तुलना जेव्हा मुलं करायला लागतात ना की इतरांमध्ये, इतर पालकांमध्ये आणि आपल्या आईवडिलांमध्ये, तर त्यांना हा मनामध्ये विचार येतो की आपण नको यांना बोलवायला, हे कुठेतरी कमी आहेत. तर हे जेव्हा ते नवीन वातावरणात येतात तेव्हा त्यांना ते जाणवायला लागतं आणि मग त्यांचे आईवडील, इतरांचे आईवडील कसे कामं करतात, कसे ऑफिसमध्ये आहेत, कसे मोठ्या कंपनीत आहे, कसा त्यांचा मोठा बिझनेस आहे आणि आपले वडील मजूर अड्ड्यावरती जाऊन उभे राहता येते, आई मोलमजुरी करते आहे, धुण्या भांड्याचे कामं करायला बहीण जाते आहे, घरामध्ये काहीतरी घरचा एक कुटीर उद्योग आहे चालू, काहीतरी आपली आजी किंवा बहीण, आई काहीतरी घरगुती कामं करते, म्हणजे ती हलक्या दर्जाची कामं करते, कमी करते. तर ती एक कुठेतरी एक त्यांना मनामध्ये अशी ती लाज लाज वाटते त्या गोष्टींची की हे आपले आईवडील असे आहेत, हे आपले भावंडं असे आहेत, हे आपले आजी आजोबा असे अशी कामं करतात, असे गरीब याच्यामध्ये राहता येते, झोपडीमध्ये राहता येते, पत्र्याच्या खोलीमध्ये राहता येते, शेड टाकून राहता येते. तर मग हे कुठेतरी त्यांना असं शिक्षणाच्या आड येतं, पण हे या मानसिकतेमधून त्यांच्यामध्ये येत असतं. शिक्षणाचा भाग खरं तर वेगळा असतो, परंतु हा विचार आणि ही तुलना आणि हे जे स्टेटस बघतात ते आपल्या मित्रमैत्रिणींचं आणि आजूबाजूच्या समाजातल्या लोकांचं, तर हे त्यांना कुठेतरी ते आपल्या आईवडिलांच्या कामाशी जवळ घेऊन जातं. ते जे काम धंदा करता येते त्याच्या जवळ घेऊन जातं किंवा त्यांच्या रंगरूपाकडे घेऊन जातं, परत अजून त्यांच्या शिक्षणाकडे घेऊन जातं, त्यांच्या संस्काराकडे घेऊन जातं. अशा वेगवेगळ्या ह्या नाजूक संवेदनशील ह्या इंटरनल गोष्टी आहेत, ज्या भावनिक त्याचा संबंध आहे. तर या दृष्टीने ते आपल्या आईवडिलांकडे बघतात, आपल्या घराकडे बघतात, आपल्या भावंडांकडे बघतात आणि मग त्यामुळं त्यांना इतर समाज, इतर माणसं मोठी वाटत असतात. आपलं फ्रेंड सर्कल जास्त जवळचं वाटतं आईवडिलांपेक्षा आणि त्यांना काय चांगलं वाटेल आणि त्यांच्यामध्ये आपण कसं सूट होऊ, त्यांच्याबरोबरीचे कसे होऊ, यामध्ये ते बिझी राहतात, व्यस्त राहतात आणि आपल्या आईवडिलांकडे, आपल्या परिस्थितीकडे, आपल्या आईवडिलांच्या कामधंद्याकडे, आईवडील कसे कष्ट करतात त्याच्याकडे, त्यांच्या आपल्याकडे बघण्याचा काय दृष्टिकोन आहे, ते आपल्यामध्ये काय स्वप्न बघता येते, आपल्यामध्ये काय ते मोठी ताकद बघता येते, याकडं पूर्णपणे हे मुलं मुली दुर्लक्ष करतात आणि त्यांच्या त्यांच्या जगामध्ये फक्त एन्जॉयमेंट करणं, आईवडिलांकडनं पैसे घेणं, गाडीवरती फिरणं, मजा करणं, हे सगळं त्यांचं सुरू होतं. आता बघा, शाळेमध्ये असताना डबा वगैरे ते दररोज घेऊन जात असतात आईवडील. आई सकाळी लवकर उठते, डबा करून देते. वडील कामाच्या ठिकाणी जातात, डबा घेऊन तसंच पोराला पोरीला शाळेमध्ये डबा घेऊन येतात. आई वडील भर पावसात, थंडीत काहीही असो, परंतु ते पहिलं मग मुलाला डबा घेऊन येतात शाळेत. सकाळी आई पहाटे उठते, समजा नाही सकाळी उठून डबा झाला तर वडील कामाला जातात ना, जाण्याच्या आधी येऊन आणि शाळेमध्ये डबा घेऊन जातात मुलाचा, मुलीचा आणि मग ते पुढं कामाला निघून जातात. म्हणजे इतकी ते मुलांची काळजी घेतात, इतकी त्यांना उपाशी नको राहायला म्हणून डब्याची काळजी करतात. आणि नंतर हीच मुलं बघा, मोठी कॉलेजला गेल्यानंतर त्यांना डबा आणायची लाज वाटते. डबा आणणं म्हणजे त्यांना कमीपणाचं वाटतं. मग ते रोजचे त्यांचे 50 रुपये, 100 रुपये असे ते कॅन्टीनला खातात. रोज वडापाव, पाण्याची बाटली विकत, 20 रुपयाचं पाणी विकत घेऊन पिणार, पण घरून पाण्याची बॉटल आणणार नाही बॅगेमध्ये घालून. वडापाव खाणार, काय पॅटीस खाणार, काय असले मॉन्जिनीसचे चांगले चांगलेतले भारीतले केक खाणार, बिस्किटं खाणार. अशा प्रकारचं त्यांचं बर्गर, पिझ्झा खाण्याचं प्रमाण वाढतं, बाहेरचं खाण्याचं प्रमाण वाढतं आणि मग तो जास्तीचा खर्चाचा भुर्दंड तो आईवडिलांनी द्यायचा. आईवडिलांनी तिकडं मजुरी करायची, हालापेष्टा काढायचे, स्वतः मात्र भाकरी बांधून न्यायची, ती खायची आणि यांनी मात्र डबा आणायची यांना लाज वाटते. का तर मित्रमैत्रिणी हसतात म्हणून डबा नाही आणायचा आणि मग त्यांच्याबरोबर कॅन्टीनमध्ये खायचं आणि त्या कॅन्टीनमध्ये पैसे खर्च करायचे. आपणही खायचं आणि त्यांना पण खाऊ घालायचं, पार्टी करायची. कुठल्याही कारणावरनं, त्याला काही कारण नाही लागत, अगदी छोट्या मोठ्या किरकोळ कारणावरनं चांगला ड्रेस जरी घातला तरी पण पार्टी हवी.
काही कुठली गोष्ट किरकोळ म्हणजे त्याला काही नसलं तरी पार्टी हवी. मग या पार्टीच्या नावाखाली मग 100-500चा चुराडा करायचा आणि हे जे खायला पाहिजे, जो डबा आणायला पाहिजे तो आणायचा नाही आणि हे बाहेरचं खायचं. म्हणजे रोजचा तो खर्चाचा भुर्दंड आईवडिलांवरती पडायचा. गाडी घेऊन दिलेली असेल तर गाडीला पेट्रोलला पैसे ते आईवडिलांकडे मागतात की आम्हाला पेट्रोलला पैसे पाहिजे, खायला पैसे पाहिजे, सगळं म्हणजे हक्काने आईवडिलांकडून घ्यायचं, मागून घ्यायचं, आपल्या सोयीने बघायचं. तुम्ही कामधंद्याला चालत जा, नाही तर 10 रोज रुपयात शेअर रिक्षाने जा, बसचा प्रवास करून उभं राहून चिळून पिळून बसा गाडीत, कसंही जा, तुम्ही कामधंद्याला जा. मजुरा दर तास तास 2-2 तास काम मिळेपर्यंत उभे राहा, भाजीपाला विका, ते हातगाडी ढकलत द्या, रिक्षा चालवा, काही करा. आईने धुणं भांडे दिवसभर करू दे, काही काम करू दे, स्वयंपाकाचे कामं करू दे, पण आम्हाला मात्र आमच्या या गरजा पूर्ण करा, आम्हाला हे पाहिजे. कारण का आमचं स्टँडर्ड, आमचं हाय स्टँडर्ड आणि आता आम्ही उच्च शिक्षण घेतोय, आम्ही आता मोठे झालोत, आम्हाला स्वातंत्र्य पाहिजे, आम्हाला पैसा पाहिजे, आम्हाला वेळ पाहिजे, आम्हाला तेवढा दर्जा पाहिजे, आम्हाला आदर पाहिजे, सगळं आम्हाला पाहिजे. आणि तुम्ही मात्र जिथं आहे तिथंच राहायचं. आणि मग आम्ही शिकू सवरू, मोठे होऊ, मग आम्हाला नोकरी धंदा लागला तर मग आम्ही तुम्हाला बघू. तोपर्यंत आज आणि आत्ता आम्ही अशा प्रकारे आमचं एन्जॉयमेंट करत राहू आणि शिकत राहू. तर ही मानसिकता मुला मुलींची हल्लीची जास्त प्रमाणात तयार झालेली. याच्या आधीच्या पिढीमध्ये असं नव्हतं. त्यांना आईवडिलांची जाण असायची, शिक्षणाबरोबर ते आईवडिलांचा आदर पण करायचे, सन्मान पण करायचे आणि त्यांना कधी अशी लाज नाही वाटली की आपल्या आईवडिलांना शाळे कॉलेजमध्ये न्यायचं कसं, कार्यक्रमाला न्यायचं कसं, असं कधीच वाटलं नाही. घेऊन जायचे ते आईवडिलांना. पण आता मात्र बऱ्याच ठिकाणी बऱ्याच वेळी असं चित्र दिसत नाही. शक्यतो आईवडिलांना ते कुठल्या अशा कार्यक्रमांना आणतच नाही. त्यामुळं त्यांना त्यांच्या शिक्षणाची प्रगती कळत नसते आणि ते बिचारे आपलं पोरगा पोरगी शिकतीये म्हणून त्या विश्वासावरती, आंधळा विश्वास ते मुलांवर ठेवतात आणि या भ्रमात असतात की मुलं चांगला अभ्यास करता येते, चांगले घडता येते आणि आपलं भविष्य त्यांच्यामध्ये आहे आणि ते आपल्याला उज्ज्वल करतील, पुढं चांगले कमाई करतील, आपल्याला सांभाळतील, आपल्याला आदर देतील. तर अशा भावनेने ते स्वप्न बघतात आपल्या या मुलांमध्ये, मुलींमध्ये. परंतु याचा निव्वळ वापर करण्याची वृत्ती ही हल्लीच्या मुलामुलींमध्ये प्रमाणाच्या पेक्षा जास्त वाढलेली आहे. तर ही जी अशी जेव्हा गोष्ट दिसते, ही परिस्थिती जी दिसते तर ती अत्यंत वाईट आहे, विघातक आहे. ही मुलांना या वयाला न शोभणारी आहे. तर या बाबतीमध्ये मुलांची ही जी मानसिकता जी निर्माण झालेली आहे, याला आजूबाजूचं वातावरण म्हणा किंवा चैनीच्या ज्या वस्तू मिळत आहेत आहे, जास्तीचा जो त्यांना पैसा मिळतो आहे आणि आईवडीलसुद्धा त्यांच्यावर जास्त विश्वास ठेवतात, ते जास्त त्यांना पैसा पुरवतायत आहे. तर अशा सगळ्याच गोष्टी आता या मुलामुलींना हल्लीच्या एक्स्ट्राच्या मिळायला लागलेल्या आहेत, प्रमाणापेक्षा जास्त मिळायला लागलेले आहे. त्यांच्यावर विश्वाससुद्धा प्रमाणापेक्षा जास्त आईवडील ठेवायला लागलेले आहेत, शिक्षक पण जास्त विश्वास ठेवायला लागलेले आहेत. परंतु ही मुलं मुली त्याचा गैरफायदा उठवतात आणि त्यांच्या त्यांच्या त्या मोबाईलची दुनिया आणि हे आधुनिकीकरण, हे जे चैनीचं वातावरण, हे जे इन्स्टंट सगळं झालेलं आहे निर्माण, इन्स्टंट फूडपासून सगळं रेडी पाहिजे आणि आत्ताच्या आत्ता पाहिजे, त्याला पेशन्स नको आहे, त्यांना कुठलं वेटिंग नको आहे, त्यांना कुठल्या गोष्टीला स्टॉप नको आहे, आज आणि आत्ता आम्हाला हे सगळं सगळं पाहिजेलच आहे. त्यांच्यामध्ये सहनशीलता राहिलेली नाही आहे. मग त्या गोष्टीसाठी ते कुठल्याही टोकाला जातात, काहीही करतात आणि असं काही करू नये म्हणून आईवडील घाबरतात की असं काही केलं एक वेळेस नाही शिकलं, नाही काही कमवलं तरी चालेल, पण वाया नको जायला, कुठं व्यसन नको लागायला, कुठं आत्महत्याचे विचार नको पोरांनी पोरींनी करायला, कुठं घर सोडून पळून नको जायला, कुठल्याही गोष्टी अशा करायला नको म्हणून आईवडील निव्वळ या भीतीपोटी अशा मुलामुलींना सर्व काही सुखचैनीच्या गोष्टी पुरवत असतात आणि त्यांना त्यांच्या मनाप्रमाणे वागायची एक संधी देत असतात किंवा वातावरण तसं देत असतात. त्यामुळं मुलं मुली त्याचा गैरफायदा घेत आहेत. तर सावध होण्याची गरज आहे आणि सावधानतेनेच आपण आईवडिलांनी पण राहण्याची गरज आहे. भले आपण कमी शिकलेले असो, आपल्याला पैसा पाणी कमी असो किंवा आपल्याला समज कमी असो, शिक्षणाची तेवढी ओळख नसो, काही असो, परंतु आता मुळामध्ये आईवडिलांनीच सावधान राहिलं पाहिजे आणि प्रत्येक गोष्टीचा फॉलोअप घ्यायला पाहिजे. एवढे पैसे तुला लागत आहेत कशाला, एवढा सगळं वेळ तुला लागतोय कशाला, इतक्या इतक्या वाजता जर तुमचं कॉलेज सुटतंय तर मग तुम्हाला इतका वेळ येण्याचं कारण काय, जर तुम्हाला गाडी दिलेली आहे तर गाडीवरती यायला वेळ किती लागतो, सगळं त्यांना पैसे जर दिले तर पैसे लागतात कशाला. एकदा तुम्हाला डबा दिला, तुमच्या जाण्या येण्याच्या प्रवासाचे पैसे दिले तर तुम्हाला जास्तीचे पैसे लागतात कशाला. रोजचे 100-100 रुपये असे रोज लागण्याचं काहीच कारण नाही. जर तुम्ही डबा व्यवस्थित घेऊन जाताय, तुम्हाला जाण्या येण्याचा बसचा पास काढून दिलेला आहे, प्रवासाची सोय करून दिलेली आहे, तर तुम्हाला रोज दररोजचे 100 रुपये लागण्याचं कारणच नाही आहे ना काही.
उलट त्या पैशांमुळं काय होतंय, त्या मुला-मुलींना वेगळी व्यसनं लागता येते. तो त्या पैशाचा वापर ते खाण्यापिण्याकडं नाही तर वेगळ्या व्यसनांकडे करतायत. त्या पैशाचा वापर दुरुपयोग करता येते त्या गोष्टींचा. तुम्ही जे प्रेमाने देताय ना, त्याचा ते गैरफायदा घेत ते. म्हणून पालकांनीच सावधान राहायचं आहे. पालकांनीच वेळोवेळी कॉलेजमध्ये यायचं, त्यांनी बोलवो न बोलवो, स्वतः कधीही यायचं, कधीही त्यांची माहिती घ्यायची, कधीही फोन करायचा, कधीही शिक्षकांना भेटायचं. आणि ते जातात कुठं, येतात कुठं, करतात काय, त्यांचा अभ्यासाचा प्रोग्रेस काय आहे, त्यांची मित्रमंडळी कशी आहेत, त्यांचा मुलींशी मैत्री किती आहे, मुलींची मुलांशी मैत्री किती आहे, कुठं जातात, कुठं येतात, काय करताय ते, ह्या सगळ्या गोष्टींवरती लक्ष ठेवलं पाहिजे. बरं तुमचं काम थोडंसं तुम्ही बाजूला ठेवा, काम तर आहेच, कामाशिवाय आपल्याला काही दुसरा ऑप्शन नाही आहे, परंतु या कामाबरोबर थोडा वेळ हा आपण या देखरेखीसाठी काढला पाहिजे. आता पूर्वीचे दिवस गेले, पूर्वी तसं वातावरण होतं, आजूबाजूच्या लोकांचं लक्ष असायचं, घरातल्या लोकांचं लक्ष असायचं, तेवढा वेळ असायचा आणि तेवढी वातावरण पण तसं होतं की सुरक्षितता होती. परंतु आत्ताचं वातावरण आजूबाजूचं हे धोकादायक झालेलं आहे आणि पिढी पण व्यसनी बनत चाललेली आहे, गैरमार्गाला चाललेली आहे आणि त्यांना चांगलं वाईटाची समज राहिलेली नाही, लहान मोठ्यांची पर्वा राहिलेली नाही. मोबाईलच्या नावाखाली वेगवेगळ्या गोष्टी त्यांना समजायला लागलेल्या आहेत आणि या सगळ्या वातावरणाचा प्रचंड परिणाम त्यांच्या मानसिकतेवर होत आहे आणि या मानसिकतेवर परिणाम झाल्याचीच परिणाम हे अशा आहे. ही लक्षणं जी आहेत ना, ही लक्षणं तीच आहेत की आजूबाजूच्या वातावरणाचा प्रचंड बदलाचा जो परिणाम आहे ना, तो या पिढीवरती झालेला आहे. आणि मग ही हल्लीची मुलं मुली जी आहेत ही आता आपल्या आईवडिलांची सुद्धा लाज बाळगायला लागलेली आहे. किती या या मानसिकतेखाली च्या आहारी गेलेली आहे, या आधुनिकीकरणाच्या आणि या आजूबाजूच्या वातावरणाच्या आहारी गेलेली आहे की ते तिथं आपले आईवडील आहेत आणि आपण त्यांच्यापासून निर्माण झालेलो आहोत. ते कसेही दिसायला असले, कसेही असले काय तरी त्यांच्यापासून आपण निर्माण झालेलो आहे. त्यांच्या शरीरामुळं आपलं शरीर निर्माण झालं आहे, त्यांच्या पेशींनी आपण बनलेलो आहोत. ही निर्मितीच आपली आईवडिलांपासून आपली झालेली आहे. आपण काही असे वेगळे ढगातून पडलेलो नाही आहे, जन्माला आलेलो. आपण एका देहातून आपली निर्मिती झालेली आहे. तर आपण त्या देहाची, त्या आपल्या आईवडिलांची, जन्मदात्यांची आपण जर कुरूपतेला ची लाज बाळगली, त्यांच्या संस्कारांची, त्यांच्या शिक्षणाची, त्यांच्या आपल्याला जगवण्याच्या धडपडीची जर लाज बाळगली तर आपल्या जगण्याला काही अर्थ नाही. आपली शून्य किंमत आहे. तुम्ही कितीही शिक्षण घ्या, कितीही मोठे व्हा किंवा कसंही तुमचं मोठं असं फ्रेंड सर्कल असू दे किंवा तुम्हाला किती स्वातंत्र्य असू दे, त्याची झिरो व्हॅल्यू आहे. तुम्ही मग त्या माणूस म्हणून जगण्याला लायक नाही आहात. तर असा जो माणुसकीचा जो प्रवाह आहे, जी माणुसकी आहे, जे आपले आईवडील आहेत आणि जो त्यांचा आदर सन्मान आहे, तो हा या पिढीने, या मुलामुलीने जपायचा आहे. थोडंसं तुम्ही या जगापासून जरा हटके व्हा, जरा बाजूला व्हा, विचार करा आणि आपण आपल्या आईवडिलांना कसं वागवतोय आज आणि आत्ता जर तुम्हाला ते समजलं, लक्षात आलं, तर आज आणि आत्तापासून ऑन the spot लगेचच सुधारा. तुमच्या चुका, तुमच्या ज्या निरर्थक ज्या अपेक्षा आहेत आणि जी तुमचं जे वागणं आहे तर ते लगेचच सुधारा. तुमच्यामध्ये बदल करा, सुधारणा करा आणि आज आणि आत्तापासून आईवडिलांना सगळ्या कार्यक्रमांना, शाळा कॉलेजमध्ये, कुठेही कुठेही समारंभाला, कुठल्याही याला आपल्या बरोबरीने घेऊन जा. अशा कुठल्याच कारणांमुळे त्यांना बाजूला सारू नका. त्यांची उपस्थिती पहिली असली पाहिजे, नंतर तुमची, कारण ते आधीचे आहेत. आईवडील आहेत म्हणून तुम्ही आहात. त्यामुळे कुठल्याही ठिकाणी आईवडील हे पहिले असले पाहिजे आणि नंतर तुम्ही असला पाहिजे, हे लक्षात ठेवा. तेव्हा तुम्हाला आईवडिलांचा मानसन्मान ठेवता येईल. म्हणून आज आणि आत्तापासून तुम्ही आपल्या आईवडिलांना आदराचं स्थान द्या आणि त्यांना समाजामध्ये सर्वात पुढे ठेवा. अशी अपेक्षा मी करते की इथून पुढे तुम्ही नक्की याचा खोलवर विचार कराल, वरवर विचार करून सोडणार नाही आणि फक्त विचारच नाही करणार तर त्याची अंमलबजावणी कराल, तो अंमलात आणाल आणि आज आणि आत्तापासून आपल्या आईवडिलांना ते एक दर्जाचं समाजामध्ये आणि तुमच्या आयुष्यामध्ये एक आदराचं, सन्मानाचं, जन्मदात्यांचं स्थान द्याल. पुन्हा भेटूया.